उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व राष्ट्राची.
chandrapur जागृति मशाल मंच, chandrapur जागृति मशाल मंच ये 18 अगस्त को इसकी स्थापना हुई और स्त्री सुरक्षा के लिए chandrapur जिला, chandrapur शहर में हर स्त्री, हर बच्ची ये सुरक्षित रहनी चाहिए। इसके लिए पूरे chandrapur के जो संवेदनशील व्यक्ति हैं, सज्जन शक्ति जो है, उसको एकजुट करने का, एक संघ करने का आज हमारा प्रयास था। और ये मशाल रैली जो है, एक तरफ हमारे सामान्य लोग, दूसरी तरफ प्रशासन और सबसे बड़ी बात हमारे लोक प्रतिनिधि, ऐसे सब लोग एक साथ आके हमने स्त्री शक्ति के लिए और महिलाओं के सुरक्षा के लिए आज हमने मशाल जलाई है और ये मशाल अंत तक chandrapur में धधकती रहेगी।
ज्या पद्धतीचे प्रकार सगळ्या महिला अत्याचाराचे देशभरात घडत आहे. कलकत्त्यामध्ये प्रकार घडला, बदलापूरमध्ये झाला, नागभीडमध्ये झाला, काल वरोऱ्यात सुद्धा अशा पद्धतीचा प्रकार झाला. आणि याच्या संदर्भात मी आमदार होती, मी विधानसभेतही आंध्र प्रदेश सरकारच्या धर्तीवरती shakti kayda हा महाराष्ट्रात लागू करण्यात यावा, तो कायदा हा सभागृहात पारित झाला, तो प्रस्ताव हा राज्यपालाकडे प्रलंबित आहे. मी केंद्रात गेल्यानंतरही माझी तेच मागणी राहील, जोपर्यंत हा कायदा महिलांच्या सुरक्षिततेसाठी अंमलात येणार नाही तोपर्यंत महिला खऱ्या अर्थानं सुरक्षित आहे का अशी भावना आता प्रत्येक महिलेच्या मनात तयार झाली आहे. आणि म्हणूनच आजचा हा मशाल मोर्चा हा महिलांच्या सुरक्षिततेसाठी या chandrapur शहरात काढण्यात आला.